विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्ष आणि व्हीप बाबत दिलेल्या निर्णयानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मुंबईतील वरळी येथे महापत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला जनता न्यायालय असं नाव देण्यात आलं होतं. या जनता न्यायालयाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी आमदार अपात्रतेच्या सुनावणी दरम्यान दिलेले सर्व पुरावे व्हिडिओ व फोटोच्या माध्यमातून जनतेसमोर ठेवत राहुल नार्वेकरांसोबत निवडणूक आयोगाने अन्याय केल्याचं म्हटलं. पण हेच पुरावे दाखवत असताना एका व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरेंना सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पाया पडताना दिसत आहेत आणि सध्या हाच व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. पण नेमकं हे प्रकरण काय, एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना पाया का पडत आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
मिंदे फिंदे सगळे होते, त्यांना पदं कोणी दिली?
राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालात फक्त शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णव सालची घटना लक्षात घेतली होती. त्यांनी दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा सालची पक्षाची घटना विचारात घेण्यास नकार देत आपला निकाल दिला, जो एकनाथ शिंदेच्या बाजूने लागला. याच निर्णयाविरोधात ठाकरे हे सुप्रीम कोर्टात देखील गेले आहेत. मात्र आपली बाजू जनतेसोबत आणण्यासाठी त्यांनी महापत्रकार परिषदेचं आयोजन केलं, ज्यामध्ये त्यांनी दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा मधील निवडणुकीचे फुटेज सगळ्यांना दाखवले. आमदार अपात्रतेबाबत दिलेल्या निकालाविरोधात उद्धव ठाकरे यांनी वकिलांच्या साथीने राहुल नार्वेकरांवर जोरदार हल्ला चढवला. यावेळी ठाकरे गटाने नार्वेकरांनी दिलेला निकाल चुकीचा असल्याचा दावा करत थेट काही व्हिडिओज दाखवले. त्यातील एक व्हिडिओ हा दोन हजार अठरा साली उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेची नेते म्हणून निवड केलेल्याचा होता, ज्यानंतर एकनाथ शिंदे हे स्टेजवर जाऊन ठाकरेंच्या पाया पडत असल्याचं पाहायला मिळतंय. आता पाहूयात हे नेमकं प्रकरण काय होतं. तेवीस जानेवारी दोन हजार अठरा साली शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची निवड झाली. त्यावेळी शिवसेना प्रमुख हे पद गोठवल्याने सर्व अधिकार शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे आले. त्यानुसार उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे, चंद्रकांत खैरे, अनंत गीते आणि आनंदराव अडसूळ या चार जणांची शिवसेना नेते म्हणून निवड केली. याबाबत खासदार अनिल देसाई यांनी घोषणा केल्यानंतर हे चारही नेते उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी मंचावर गेले, जिथे सुरुवातीला चंद्रकांत खैरे यांनी उद्धव ठाकरेंना नमस्कार केला, तर त्यानंतर एकनाथ शिंदेंनीही ठाकरेंना नमस्कार केला. हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. याशिवाय उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधात धाव घेतली आहे. तसंच या खटल्याची सुनावणी जनतेच्या दरबारात नेत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
हे मी मुद्दामून या दोघांना का बोलवलं आणि हे सगळं का दाखवलं? आम्ही तर बोलतोच आहोत, तुमचा आमच्यावरती विश्वास आहे, महाराष्ट्रातली जनता आज बघते, पण काही वेळेला ज्याचं काम त्यांनी करावं लागतं. म्हणजे सोनाराने टोचले कान, ते कान सोनारानेच टोचावं लागतात. म्हणून आज तुम्हाला एक कान टोचायला बोलवलं होतं, लबाडाचे टोचले कान.
तर जास्त वेळ मी घेत नाही, कारण काही प्रश्नोत्तर आपल्याला करायचे आहेत. मी या निमित्ताने एकच सांगतो की सर्वोच्च न्यायालयाबद्दल आमच्या मनामध्ये विश्वास आहे, आदर आहे. मात्र त्याचबरोबरीने आजपासून ही खटल्याची सुनावणी मी तुमच्या या सगळ्यांच्या साक्षीने आणि वतीने माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या दरबारामध्ये नेत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान उद्धव ठाकरेंनी सादर केलेला या व्हिडिओवर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून कशा प्रकारे प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.